धनगर समाजाला आरक्षण नाही तर मतदान नाही अशी भूमिका यशवंत सेनेने घेतलेली आहे. यशवंत सेनेनं सरकारला इशारा दिला आहे. राज्य सरकारनं धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावर फसवण्याचं काम केलंय. अनेक वर्ष झाली धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही, हे ते प्रश्न तसेच भिजत पडलेले आहेत असं सुद्धा म्हटलंय. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मतदान नाही अशी भूमिका यशवंत सेनेने घेतली आहे.
असा निर्णय घेतोय की या राज्यकर्त्यांनी धनगर समाजाला आरक्षणाच्या नावावरती आमची अक्षरशः फसवणूक केली आहे. एका साईडला Maratha बांधवांना 10% आरक्षण दिलंय, दुसऱ्या बांधवाला आरक्षणाची समिती, अभ्यास समिती स्थापन करून आमच्या तोंडाला पाने पुसली आहेत. त्या समितीला या राज्य सरकारने अभ्यास करू दिला नाही, अहवाल देऊ दिला नाही आणि निवडणुका जाणीवपूर्वक निवडणुकीपर्यंत त्यांनी तो अहवाल देऊ दिला नाही. म्हणून आता आरक्षणही नाही आणि कुठल्याच पक्षानं धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही. या